Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आता लग्न समारंभांना सुरुवात होते आणि लग्न समारंभात क्लासी आणि रॉयल दिसण्यासाठी प्रत्येकीकडे सिल्क, काठपदर, पैठणी अशा साड्या नेसण्यासाठी असायलाच हव्यात. आणि आता तर काठपदर साड्या खूप जास्त फॅशनमध्ये आहेत. काठपदर साड्यांमध्येही सध्या आधुनिक फॅन्सी पॅटर्न पाहायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये लग्न सोहळ्यासाठी साड्यांचे आकर्षक आणि न्यू पॅटर्न घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पैठणीशिवाय तर महाराष्ट्रीयन लग्न सोहळा हा अपूर्णच आहे. लग्न समारंभासाठी तुम्ही अशी फॅन्सी designer paithani saree खरेदी करू शकता. या साड्या सध्या खूप ट्रेंडिंग आहेत. स्वारोवस्की डायमंड वर्क आणि फॅन्सी लेस बॉर्डरमुळे या साडीचा लुक पूर्णपणे स्टायलिश बनला आहे. या साडीमधील कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन ही खूपच सुंदर आहे. पैठणीमध्ये तुम्हाला आधुनिक पॅटर्न हवा असेल तर या फॅन्सी पॅटर्नची पैठणी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साडीमध्ये तुम्ही खूपच स्मार्ट आणि क्लासिक दिसाल. या साडीची किंमत 2500 रुपये आहे. जर तुम्हाला काठपदर साडीऐवजी दुसरी साडी घ्यायची असेल तर सध्या खूपच डिमांडिंग आणि फॅशनमध्ये असलेल्या अशा ऑर्गॅन्झा साड्या तुम्ही खरेदी करू शकता. संपूर्ण साडीवर एम्ब्रॉयडरी वर्क, स्वारोवस्की डायमंड वर्क असून साडीचा काठ जरीचा आहे. जरीच्या रिचनेसमध्ये या साड्या रॉयल आणि मॉडर्न ट्रेंडी दिसतात. या साड्या नेसल्यावर तुम्ही खूपच ग्रेसफुल, स्टनिंग आणि रिच दिसाल. या साडीची किंमत 2050 रुपये आहे. सध्या अशा मॉडेल लुक देणाऱ्या ज्यूट ऑर्गेन्झा साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. Lavender, beige, sky blue, baby pink आणि लाईट ग्रीन अशा फॅन्सी आणि ट्रेंडिंग कलर्समध्ये या साड्या अवेलेबल आहेत. या साडीवर सोबर एम्ब्रॉयडरी आणि सेक्विनचे वर्क असल्याने या साड्या खूपच डिसेंट आणि स्मार्ट लुक देतात. या साडीवरील ब्लाऊज पिसावरही सुंदर एम्ब्रॉयडरी आणि सेक्विन वर्क केलेले आहे. मॉडर्न, स्टायलिश आणि साडीमध्ये स्मार्ट दिसण्यासाठी तुम्ही अशा साड्यांमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. या साडीची किंमत 1700 ते 1800च्या दरम्यान आहे. ही साडी कशी दिसते त्यासाठी हा रेफरन्स व्हिडिओ पहा. वेडिंग पार्टीज, फंक्शन्समध्ये अशा साड्या नेसून तुम्ही अधिक स्मार्ट आणि स्टायलिश दिसू शकता. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. लग्न समारंभासाठी तुम्ही अशा रिच वर्कच्या बनारसी साड्या खरेदी करू शकता. बनारसी साड्या या त्यांच्या युनिक जरी फ्लॉवर वर्कमुळे ओळखल्या जातात. साड्या हेवी जरीच्या रिचनेसमध्ये खूपच रॉयल आणि आकर्षक दिसतात. नवरीच्या बस्त्यात अशा साड्या तुम्ही नक्कीच ॲड करू शकता. डीप गडद कलरमध्ये या साड्या आणखीनच उठावदार दिसतात. सध्या अशा प्युअर मॉस साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या प्रिंटेड वर्कमध्ये असून या साडीचा काठ जरीचा असल्याने या साड्यांना काठपदर साडीचा रिचनेस येतो. संपूर्ण साडीवर जरी लायनिंग ही केलेली आहे. सुपर सॉफ्ट, लाईटवेट आणि अंगाबरोबर छान बसणाऱ्या या साड्या खूपच सुंदर आहेत. या साडीमध्ये 8 कलर ऑप्शन्स आहेत आणि सर्वच कलर हे खूप सुंदर आहेत. जास्त वयाच्या स्त्रियांना वयानुसार हलक्या फुलक्या आणि तितक्या सुंदर दिसणाऱ्या साड्या नेसायला आवडतात.
त्यांच्यासाठी लग्न समारंभात कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठी या साड्या बेस्ट आहेत. या साडीची किंमत 1000 ते 1100च्या दरम्यान आहे. सिंपल पण एलिगंट अशा साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. सध्याच्या लायनिंग कांजीवरम पैठणी साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडीवर जरी लायनिंग असून मध्ये मध्ये मीना जरी बुट्टीही आहे. शायनी आणि सॉफ्ट सिल्कमध्ये या साड्या असल्याने खूपच ग्लॅमरस शाईन देतात. कांजीवरम साड्यांचे खास वैशिष्ट्य म्हणजे साडीचा रिच कॉन्ट्रास्ट आणि मोठा काठ. ही डिझायनर कांजीवरम पैठणी साडी तुम्ही लग्न समारंभासाठी नक्की ट्राय करू शकता. खूप सुंदर दिसतात अशा साड्या. या साडीची किंमत 1850 रुपये आहे. जर तुम्हाला पारंपरिक काठपदर साडी हवी असेल तर अशा जिजामाता सॉफ्ट सिल्क साड्या तुम्ही खरेदी करू शकता. या साड्या सॉफ्ट आणि शायनी सिल्कमध्ये असल्याने उन्हामध्ये या साड्यांना एक प्रकारची चकाकी येते. नाजूक जरी काठाच्या अशा साड्या नेसल्यावर खूपच सुंदर दिसतात आणि या साड्यांमध्ये स्लिम लुकही मिळतो. या साडीची किंमत 1200 रुपये आहे. सध्या अशा जिजा पैठणी साड्याही न्यू ट्रेंडमध्ये आल्या आहेत. संपूर्ण साडीवर फ्लॉवर जरीबुटी असून पारंपरिक जरी काठामध्ये या साड्या येतात. या साडीची किंमत 1350 रुपये आहे. लग्न समारंभासाठी जर तुम्हाला काठपदर साडी घ्यायची नसेल तर अशा ब्युटिफुल डिझायनर फॅन्सी साड्या तुम्ही खरेदी करू शकता. या साडीवर अतिशय सुंदर फ्लॉवर एम्ब्रॉयडरीचे वर्क केलेले असून संपूर्ण साडीवर स्वारोवस्की लायनिंग वर्क आणि एम्ब्रॉयडरी लायनिंग वर्क केलेले आहे. बॉलिवूड स्टाईल अशा फॅन्सी डिझायनर साड्या नेसल्यावर खूपच स्मार्ट, यंग आणि स्टायलिश लुक मिळतो. या साडीची किंमत 2200 रुपये आहे. लग्न समारंभासाठी अशा ब्रासो प्रिंटेड साड्याही तुम्ही खरेदी करू शकता. जास्त वयाच्या स्त्रिया लग्नामध्ये अशा साड्या जास्त प्रमाणात नेसलेल्या पाहायला मिळतात. या साड्या कम्फर्टेबल असून दिसायलाही खूपच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. तर मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या मंगळसूत्रांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.